वरळीच्या कोळीवाड्यात सध्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलं आहे. काही वेळापूर्वीच इथं ठाकरेंचे कट्टर विरोधक eknathshinde आलेले होते आणि त्याच नंतर आपण बघतोय adityathackeray देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही दोन दृश्य अतिशय महत्त्वाची. वरळी कोळीवाड्यामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे पोहोचले आणि काही वेळातच आपण बघतोय आमदार adityathackeray देखील कोळी बांधवांना या नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे दोन्ही नेते आमने सामने आलेले आहेत. अगदी हाकेच्या अंतरावरच आपण बघतोय adityathackeray आणि त्यांच्यापासून अगदी काही फुटांवर eknathshinde हे देखील आहेत. कोळीवाड्यातलं दृश्य, एकाच वेळेस कोळीवाड्यामध्ये दोन कट्टर राजकीय विरोधक आमने सामने आले. adityathackeray Worli या मतदारसंघातून आमदार आहेत. दुसऱ्यांदा ते आमदार म्हणून इथून निवडून गेलेले आहेत. आदित्य ठाकरेंचा हा मतदारसंघ, तर त्यामुळे राजकीय विश्वाचं वरळीकडे लक्ष असतं आणि त्यामुळे कोळीवाड्यात वरळीमध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमासाठी म्हणून राजकीय पुढारी जे आहेत ते इथं येत असतात आणि आज ठाकरेंचे कट्टर विरोधक असणारे eknathshinde Worli कोळीवाड्यात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathinews वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.